मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये ज्या मम्मी साहेब आहेत त्या खूप रडत असतात आणि त्या आता म्हणत असतात, माझा सत्या कधी बाहेर येतो, आतमध्ये काय चाललं आहे, आम्हाला आतमध्ये जाऊ द्या ना. पण त्यांना आतमध्ये जाऊन देत नाही. तर इकडं जे मीडियावाले आहेत त्यांच्या आजूबाजूला फिरत राहतात आणि आता मीडियावाले मम्मी साहेबांजवळ येतात आणि माईक देऊन आता विचारतात, काय हो मम्मी साहेब, काय वाटतंय तुम्हाला, सत्यजित सुर्वे कधी येईल बाहेर आता? तर आता लगेच ज्या मम्मी साहेब आहेत त्यांना खूप राग येतो आणि जो माईक असतो तो फेकतात आणि म्हणतात की हे बघा, माझ्यापाशी नंतर येऊ नका, मला प्रश्न विचारू नका, माझा पोरगंचं माझा जीव सगळा त्याच्यामध्ये गुंतला आहे, माझं पोरगं काय येत नाही याच्यामध्ये आणि तुमचं काय प्रश्न विचारताय नुसते, असं म्हणतात. तर आता इकडं लगेच जी मंजू असते ती मंजू आतमध्ये सत्याला विचारत सगळं सत्या तिला सांगत असतो की काय घडलं होतं आधी आणि काय नाही. तर आता लगेच सत्या वाघ मंजूला म्हणतो की वाघमारे, तुम्ही कोर्टामध्ये साक्ष द्यायला नको होतं यायला, कारण की तुम्ही साक्ष द्यायला आले ना तेव्हापासून अजूनच उलटं व्हायला लागलं, सगळं काही वेगळं व्हायला लागलं, असं म्हणत असते. तर आता लगेच सत्या म्हणतो की हे बघा वाघमारे, तुम्ही माझं बोलणं ऐकून घ्या. तर आता लगेच जो इकडं जो आहे तात्यासाहेब, तात्या म्हणतो की हे बघ मंजू पोरी, हा सत्या तुला गोड गोड बोलण्यामध्ये फसवत आहे, हा जो सांगतोय ना ते तसं काहीच नाही आहे, हा तुला फसवत आहे, निव्वळ फसवतोय तुला, तुला काहीच कळत नाही आहे का गं, तुला फसवू राहिला तो, असं म्हणते. तर आता लगेच तो म्हणतो की फसवून राहिला तुला तो. तर आता लगेच मंजू म्हणते की हे बघा शांत बसा, मी ऐकते त्याचं म्हणणं, मला बोलणं ऐकू द्या. तर आता इकडं अमृता म्हणत असते, अमृता मंजूला फोन करते आणि म्हणते की मंजूताई, तू लवकर सत्याजींचं बोलणं ऐकून घे, अगं त्यांचं काय म्हणणं आहे ऐकून घे ना तू, अगं तुला काय सत्य घडलं होती घटना, सगळं काही ऐकून घे, असं म्हणत असते. तर आता मंजू म्हणते की आमरे तू फोन ठेव आणि मला सारखं सारखं फोन करू नको आणि तुला कोण सांगतंय हे सगळं. तर आता लगेच ती म्हणते की अगं टीव्हीवरती सगळं दिसतंय, तुमच्या पाशी सगळे न्यूजवाले आलेले आहेत बाहेर. तर आता मंजू म्हणते की बापरे, आणि ती लगेच आता म्हणते की हवालदारांना हवालदार बाहेर जा आणि मीडियावाल्यांवरती आवर घाला, असं म्हणते. तर आता बघूया पुढील भागात काय घडतं हे बघायला. इकडं आता जो सत्या आहे तो सत्या तिथे त्याच्यामध्ये आणि त्या तात्यासाहेबांमध्ये भांडणं झुपतात. तेवढ्यात एक पोलीस असतो मंजूचे साहेब, ते आतमध्ये येतात आणि ते सत्याला म्हणतात की सत्याचं इन्काउंटर करायचं, आता सत्याला उडवायचं, आणि सत्याच्या डोक्याला बंदूक लावतात आणि म्हणतात की सत्याला मारायची गोळी सत्याला. आणि मंजू इथेच उभा असते. सत्या तात्यासाहेबांच्या डोक्याला बंदूक लावतो आणि ते साहेब त्या सत्याच्या डोक्याला. तर बघूया आता पुढील भागामध्ये खरंच ते मारतील का सत्याला गोळी, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.